लोकसभा निवडणुकीच्या आधीच पुण्यात मनसेला मोठा धक्का बसला आहे. मनसेचे माजी शहर अध्यक्ष आणि माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी मनसेला रामराम ठोकला आहे. गेल्या काही दिवसांपासून वसंत मोरे पक्षात नाराज असल्याची चर्चा होती. तसेच पक्षाकडून डावलत असल्याची खंत त्यांनी वेळोवेळी बोलून दाखवली होती. अशातच वसंत मोरे यांनी आज मनसेला जय महाराष्ट्र केलं आहे. वसंत मोरेंनी राज ठाकरे यांच्याकडे पत्राद्वारे राजीनामा पाठवला आहे. पक्षात स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून विरोध होत असल्याची खंत वसंत मोरे यांनी पत्रात व्यक्त केली आहे. वसंत मोरे म्हणाले, पक्षाच्या स्थापनेपासून पक्षाचा सदस्य आणि इतर पदांवर काम करत असताना आपण दिलेल्या जबाबदाऱ्या आणि आदेश याचे पालन करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. पक्ष संघटना वाढवण्यासाठी गेली अठरा वर्ष सातत्याने काम करत असताना पुणे शहरात आणि सरचिटणीस म्हणून महाराष्ट्रात कार्यरत राहिलो. परंतु अलीकडच्या काळात पुणे शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून माझ्या विरोधात होत असलेले पक्षांतर्गत गलिच्छ राजकारण व पक्षाप्रती असलेल्या माझ्या निष्ठेवर उपस्थित होत असलेले प्रश्नचिन्ह माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे. म्हणून मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्राथमिक सदस्यत्वासह सर्व पदाचा राजीनामा देत आहे. कृपया आपण तो स्वीकारावा ही नम्र विनंती, असं वसंत मोरे पत्रात म्हणाले आहे.